कोटबेल टायगर ग्रुप बागलाण व मनोमनी संस्थेचा सामाजिक उपक्रम, विद्यार्थ्यांना तीनशे पन्नास पाण्याच्या बाटल्यांचे वाटप. समाजाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याच्या उद्देशाने टायगर ग्रुप बागलाण व मनोमनी बहुउद्देशीय संस्था आणि डॉक्टर तानाजी जाधव यांच्या वतीने जिल्हा परिषद आदर्श शाळा कोटबेल येथील विद्यार्थ्यांना तीनशे पन्नास पिण्याच्या पाण्याच्या बाटल्यांचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रवींद्र खैरनार हे होते. टायगर ग्रुपचे स्वप्नील पांडे यांनी आपल्या सहकाऱ्यांसह हा उपक्रम हाती घेतला. समाजाचे ऋण फेडण्यासाठी हा एक प्रयत्न असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी शाळेच्या लेझिम पथकाने स्वप्नील पांडे, शुभम शिंदे, चेतन गोरे, गणेश बागुल, अक्षय सूर्यवंशी, सिद्धार्थ गांगुर्डे, मोहित बाळाभाऊ जाधव यांचे स्वागत विद्यार्थ्यांनी स्वागत गीत व नृत्य सादर करून केले. शाळेचे ज्येष्ठ शिक्षक विलास देवरे आणि पदवीधर शिक्षक वसंत सोनवणे यांनी शाळेतील विविध उपक्रमांची माहिती मान्यवरांना दिली. पाहुण्यांनी उपक्रम पाहून समाधान व्यक्त केले. विद्यार्थिनी हेमांगी खैरनार आणि प्रज्ञा केदारे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाला उपाध्यक्ष ज्ञानेश्वर खैरनार, पोलीस पाटील साहेबराव कांदळकर, दीपक भाऊ कांदळकर, एकनाथ खैरनार, राहुल सोनवणे, अमोल गवळी आदी ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन उपशिक्षक प्रवीण चव्हाण, संजय गातवे आणि श्रीमती वासंती मावशी यांनी केले. सूत्रसंचालन वसंत सोनवणे यांनी तर आभार प्रदर्शन विलास देवरे यांनी केले. टायगर ग्रुपच्या वतीने हाती घेतलेल्या या सामाजिक उपक्रमाचे उपस्थित मान्यवरांनी कौतुक केले, तर विद्यार्थी वर्गाने या उपक्रमात आपला सहभाग दाखवल्यामुळे हा उपक्रम अधिक प्रेरणादायी ठरला. प्रतिनिधी तुषार रौंदळ, तरसाळी.
केदारे, मी आज तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी काही दोन तीन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. ना वाकणार ना चुकणार, अन्यायाविरुद्ध पलटून वार करणार, सन्मानाने जगणार आणि सन्मानानेच मरणार, हे हिंदवी स्वराज्य आहे. इथं आयाबायांची पूजा केली जाते. जा, जाऊन सांग तुझ्या त्या बादशाहाला की पुण्याची जहागिरी आता महारासाहेबांची अर्धांगिनी चालवते, ज्यांचे नाव घेतल्यावर अभिमानाने छाती फुलते आणि मरण्याच्या दारात उभे असलेल्यांना बारा हत्तींचं बळ संचारते, अशा छत्रपती शिवाजी महाराजांना मी मानाचा मुजरा करते, मानाचा मुजरा करते. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी जिजाऊच्या पोटी एक शूरवीर तेज प्रतापी बाळ जन्माला आला. शिवाई देवीच्या नावावरून त्याचे नाव शिवाजी ठेवले गेले. आईचे वात्सल्य, वडिलांचे चातुर्य व धाडस यांच्या संस्कारातून शिवाजी नावाचा योद्धा जगास मिळाला. स्वराज्य स्थापनेची संकल्पना त्यांच्या रक्तात रुजवली आणि मग राजे आयुष्यभर स्वराज्याची पताका फडकावत राहिले. सुलतानशाही, मुघल, क्रूर या सत्तेला गाडून टाकून त्यांनी स्वराज्याचे तोरण उभारले.
शाहिस्ते खानाची फजिती, आग्र्यावर सुटका असे एक ना अनेक प्रसंग आहेत ज्यातून छत्रपती शिवाजी महाराजांनी यशाची पताका कायमच ठेवली. शिवाजी या नावातच प्रचंड शक्ती आहे. शी म्हणजे शिव, वा म्हणजे वाघ, जी म्हणजे जीवनभर, जीवनभर वाघासारखे जगणारे छत्रपती शिवाजी महाराज हे जनतेच्या हृदयामध्ये पाचशे वर्षानंतरही कायमच आहेत. यातच सर्व काही आहे. विजयासारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हरून गेला, वाघ नखेनं आपल्या खानाला फाडून गेला, मूठभर मानवांना घेऊन हजारो सैन्यांना लढून गेला. स्वर्गात गेल्यावर देवाने त्याला झुकून मुजरा केला, स्वर्गात गेल्यावर देवाने त्याला झुकून मुजरा केला. असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, शिवबा होऊन गेला. आज आज आपण कोठे आहोत, कोठे चाललो? शिवरायांचं हे स्वराज्य, ज्या स्वराज्यात स्त्रियांकडे वाईट नजरेने बघले जायचे, त्यांचे डोळे फोडले जायचे, स्त्रियांना वाईट भावनेने हात लावले जायचे, त्यांचे हात कलम केले जायचे. आज तो पुन्हा नराधम वेगवेगळ्या रूपाने डोके वर काढू पाहतोय. त्या राक्षसाला गाडण्याचे धैर्य स्वराज्यात निर्माण झाले पाहिजे. स्वराज्याचा शिवरायांचा राज्यकारभार डोळ्यासमोर ठेवून संविधान निर्माण करून डॉक्टर बाबासाहेबांनी राष्ट्राला सर्वश्रेष्ठ अस्त्र आणि शस्त्र प्रजेसाठी निर्माण केलेले आहे. त्याच राज्याच्या भविष्यासाठी आपण संविधान साक्षर होणार आहोत का? प्रजाहित, गोहित, शेतकरी हित, कामगार हित जपणारा धुरंधर असा राजा, राजा म्हणजे शिव छत्रपती. मातीच्या कणाकणातून, जनतेच्या श्वासाश्वासातून, सह्याद्रीच्या कडेकपारीत पुन्हा आणि मेघांच्या गर्जनेतून पुन्हा एकदा तोच नाद घुमण्याची वेळ आली आहे. आणि तो नाद म्हणजे हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. जो से हमारा नाता क्या है, वो से हमारा नाता क्या है? धन्यवाद.